अशी जर घटना झाली असेल तर येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी हे कृत्य केलेलं असेल त्यांच्यावर पण त्या ठिकाणी कारवाई केली जाणार. त्याच्यासोबतच ज्या शाळेमध्ये अशा घटना घडतील तर त्या शाळेंची परवानगी पुढच्या काळाच्यासाठी रद्दबदल केली जाईल, असा पण निर्णय प्रशासनाने केलेला आहे.
एकनाथ शिंदेसाठी विभाग कमी पडतोय, तिथले जे केंद्र प्रमुख आहे ते कमी पडतात.
आज परीक्षेच्या पूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि तणावमुक्त अगदी आनंददायी वातावरणामध्ये तुम्ही परीक्षा घ्या अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांनी दिल्या. सर्वसाधारणपणे जो विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतो, कष्ट करतो, आपले शिक्षक बंधू भगिनी अतिशय समर्पित पद्धतीने ज्ञानदानाचं पवित्र कार्य संपन्न करतात, तर त्या विद्यार्थ्यांना पण न्याय मिळाला पाहिजे या भावनेतनं ज्या परीक्षा संपन्न होतात, तर कॉपीमुक्त परीक्षा संपन्न झाल्या पाहिजे. आणि म्हणून विभागाने महिन्याभराच्या आधीपासून नियोजन केलं. तिथल्या ज्या काही भौतिक सुविधांची आवश्यकता आहे, मग विद्यार्थ्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, त्या विद्यार्थ्यांच्यासाठी ज्या बसेस ग्रामीण भागातून विद्यार्थी येत असतील तर ST महामंडळाला सुद्धा त्या बसेस अचूक वेळेवर विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातनं इथपासून तर तिथली कायदा व सुव्यवस्था मुख्य सचिव महोदयांनी पण प्रशासनाच्या बैठका यापूर्वी घेतलेल्या आणि साधारणपणे पूर्वीच्या काळातलं जिथे कॉपीच्या घटना घडलेल्या आहेत अशा शाळेवर मग तिथले पर्यवेक्षक असतील, तिथले केंद्र प्रमुख असतील, ते त्या ठिकाणी बदलण्यात आलेले आहेत. पोलीस प्रशासन, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग हे सर्वजण त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी सुद्धा भेटी देत आहेत आणि तशा सूचना आजही मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी सर्व प्रशासनाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
राज्याचे वित्तमंत्री महोदय दर वर्षाला प्रत्येक जिल्ह्याचं येणाऱ्या वर्षभराच्या दृष्टिकोनातनं DPDC जिल्हा नियोजन समितीचा आढावा संपन्न करतात. पाठीमागच्या वर्षाला दिलेला निधी, खर्च झालेला निधी, त्या काळामध्ये काय नाविन्यपूर्ण कामं संपन्न केलेली आहेत याचा आढावा वित्तमंत्री महोदय घेत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेबांनी नाशिक जिल्ह्याचं जिल्हा नियोजन समितीचे आढावा बैठक संपन्न केली. आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या 14 तारखेला माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब नाशिकच्या दौऱ्यावर आभार मानण्याच्यासाठी आहेत आणि म्हणून शिवसेना पक्ष म्हणून आज आम्ही त्याच्या नियोजनाच्यासाठी सर्वजण नाशिकमध्ये होतो आणि मी स्वतःही नाशिकवरूनच जिल्हाधिकारी कार्यालयातनं ऑनलाईन या बैठकीला उपस्थित राहिलो. आपले जिल्ह्याचेही लोकप्रतिनिधी मंत्री महोदय, त्याच्यासोबतच माननीय नामदार गिरीशजी महाजन साहेब हे मंत्रालयातनं त्या बैठकीला उपस्थित होते. साधारणपणे पाठीमागच्या जिल्हा नियोजन आराखड्याच्या व्यतिरिक्त 350 कोटी रुपये येणाऱ्या वर्षाच्यासाठी जादाची मागणी आम्ही जिल्हा प्रशासनाच्या वतीने विविध विकास कामांच्या संदर्भामध्ये केलेली आहे आणि त्याच्यासोबतच 2027 मध्ये आपल्या नाशिकला जो कुंभमेळा संपन्न होणार आहे त्या पार्श्वभूमीवर त्याचा एक स्वतंत्र नियोजनाचा कार्यक्रम तर संपन्न होईलच, कदाचित तो 5 ते 7 हजार कोटी रुपयाच्या पर्यंतचा असणार आहे. परंतु काही कामं अशी असतात की ज्यांना एक एक दोन दोन वर्ष लागतात. उदाहरणार्थ एखाद्या नदीवरचा पूल बनवायचा असेल तर अशा काही कामांच्यासाठी साधारणपणे एक विशेष बाब म्हणून 200 कोटी रुपयाची मागणी जिल्हा प्रशासनाच्या वतीने कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी केलेली आहे.
कोणता जिल्हा छोटा मोठा गरीब नसतो. मला वाटतं की जी काही जबाबदारी दिली जाते ती जबाबदारी आपल्याला पार पाडायची असते. त्यातल्या त्यात त्या जबाबदारीच्या माध्यमातून चांगलं काय करता येईल. आता नाविन्यपूर्ण उपक्रमांमध्ये आपण जे काही आम्ही प्रेझेंटेशन दिलंय, सुपर 50 आपण पण सगळ्यांनी बघितलेलं आहे. 50 विद्यार्थ्यांची परीक्षा घेऊन निवड करण्यात आली. ते विद्यार्थी ज्यांचं लाखाच्या आत उत्पन्न आहे, थोडक्यात गोरगरीब हा निकष तिकडे लावला गेला आणि त्या परीक्षेमध्ये जे टॉपर 50 आले होते त्यांचं संपूर्ण राहण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था आणि ॲडिशनल क्लासेसची व्यवस्था नाशिकमध्ये करण्यात आली. जे जिल्हा परिषदच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवला गेला. मला वाटतं की त्या 50 मधनं 7 विद्यार्थी IIT qualify झाले. ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. कोण विद्यार्थ्याचे पालक शेताचं मजूर म्हणून कामाला जातो, एका विद्यार्थिनीची आई भांडी घासायचं काम करते आणि त्या प्रकल्पाला आलेलं यश पाहून पहिल्या वर्षाला 50चा इष्टांक आपण दुसऱ्या वर्षाला 100 वर नेला. ती बॅच आता प्रगतीपथावर आहे. म्हणजे त्याला तो प्लॅटफॉर्म मिळाला. मुलं रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत अभ्यास करतात. महिला बचत गटांना छोटे छोटे स्टॉल्स दिले की सर्क्युलेशनमध्ये महिलांना त्याने तयार केलेल्या मालाची विक्री करता येते. नाही बघा, मी तुम्हाला सुरुवातीलाच माहिती देताना मी सांगितलं की आता समजा हेच मी कॅबिनेटला मुंबईमध्ये उपस्थित राहिलो असतो तर तिथून मी या बैठकीला तिथं उपस्थित राहिलो असतो.
सरांना कळवलं नाही किंवा काय?
परंतु आज आम्ही आणि पहिल्या बैठकीला तुम्ही पण होते सगळेजण, पक्षाच्या 14 तारखेच्या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या साठी बैठक आज लावलेली आहे. आता आणखी 2-3 बैठका आमच्या त्या ठिकाणी होणार आहेत. काही कामांचं नियोजन आणि जबाबदारी पण आपल्याला द्यायची आहे.
दादा, पण विषय असा आहे, भाजपच्या कुठल्याही आमदाराला जे आमंत्रण मिळालं नाही, एक अशा पद्धतीची माहिती स्वतः भाजपच्या आमदारांनी दिली.
हा काही विषय आमंत्रणाचा नाही आहे. हा पाठीमागच्या काळामध्ये जो निधी आपल्या जिल्ह्याला जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला, साधारणपणे लोकप्रतिनिधींच्या सूचनेनुसारच त्याच्यातनं कामं पुढे जात असतात. मग ती कामं किती पूर्ण झाली, त्याच्यावर किती खर्च झाला, काय काय नाविन्यपूर्ण कामं तुम्ही संपन्न केलेली आहेत, साधारणपणे हा आढावा घेतला जातो. आणि मग पुढच्या वर्षाच्यासाठी तुमचं काय नियोजन आहे, तुमच्या काय सूचना आहेत, काही काही पॉलिसी डिसिजन पण अशा गोष्टीतनं होत असतात. तर अशी आणि प्रत्येक जिल्ह्याची अशी आढावा बैठक होते दर सालाबादाप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये मग काही तुम्हाला पण जसं आता आम्ही तुम्हाला सांगितलं की येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर काही कामांना 2 वर्ष लागणार आहे, तर त्यांच्यासाठीचा काही निधी मागितला आपण. हाही वादाचा विषय नाही. कुठेही आम्ही सर्वजण हसत खेळत काम करतो आणि अगदी त्या पदाच्या पलीकडचे पण आपले सगळ्यांचे संबंध आहेत. ते पद म्हणजे काही अंतिम हा काही विषय नसतो.
पण जाहीर
मला वाटतं की मी पहिले पण सांगितलं की या संदर्भातले सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आहेत आणि सरळ गोष्ट आहे, ते जे निर्णय करतील त्या निर्णयाची अंमलबजावणी होईल.
मुख्यमंत्र्यांना पण अडचण येतोय जाहीर करायला.
दादा, पण एक मुद्दा असा आहे यामध्ये रायगडच्या पालकमंत्री पदासाठी तिथे असलेले जे आमदार आहे भरत गोगावले, ते उघड बोलतायत.
आता
तुम्ही
झाकून लपून आणि पडद्यामागं काय
ते उघडपणे जाहीर नाराजी व्यक्त करताय.
त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
तटकरे यांच्या मुलीला पालकमंत्री पद दिलं म्हणून ते तिथं नाराजी व्यक्त करताय.
बघा, कदाचित त्यांच्या भागातल्या त्यांची जी काही पाठीमागच्या काळातले जे काही अनुभव असतील त्याच्यात ते त्यांच्या भावना व्यक्त करत असतील.
तुमच्या भावना काय?
मी आनंदी आहे
नाही,
आणि
नाशिकमध्ये 3 कॅबिनेट मंत्री असताना बाहेरून आपल्याला पालकमंत्री द्यावं लागतंय.
असं काय नसतं. आता नाशिकच्या मंत्र्यांना पण बाहेर ते पालकमंत्री पण दिलेलेच आहेत ना, किती ठेवण्यात आलंय.
भाजपचं एक पण आमदार नाही आणि माहीतच नाही त्यांना मुळात.
भाजपचे आमदारच
लेखी निमंत्रण दिलं जातं बैठकीचं.
असं कोणालाही दूर ठेवण्याचा असा काही विषय नाही. कदाचित जो तो ज्याच्यात आणि त्या लोकप्रतिनिधींनी सूचना प्रशासनाकडे केलेल्या असतील, त्यांच्या सूचना या विषयांमध्ये क्लब केल्या गेलेल्या असतील.
दादा, जिल्ह्याची बैठक होती.
आणि हा
बोल. जिल्ह्याची बैठक होती, जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी पदाला स्थगिती दिली म्हणून होती की काय?
पाठीमागच्या काळामध्ये माननीय वित्तमंत्री महोदय Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्याच्या संदर्भामध्ये आढावा बैठक संपन्न करतात. पाठीमागच्या काळात किती निधी दिला होता, त्याच्यामध्ये मी जसं आता बोललो की नाविन्यपूर्ण तुम्ही काय कार्य केलेलं आहे, किती खर्च झालेला आहे, येणाऱ्या काळात तुम्ही खर्चाचं नियोजन काय केलेलं आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे, अशी बैठक संपन्न होते.
गिरीश महाजनांचा मुद्दा आहे दादा.
नाही, गिरीश महाजन
गिरीश
महाजन साहेब
तिथं
महाजन
बैठकीला जिल्ह्याच्या बाहेरचे होते.
बैठकीला होते.
गिरीश महाजन साहेब पण आपले नेते आहेत, कुंभमेळ्याचे पण ते प्रमुख आहेत.
भाजपचे आमदार
ठीक आहे,
महाजन साहेब म्हणाले की
ते देखील सहभागी असणार आहेत. याबद्दल आपलं काय मत?
हा तर वरिष्ठ पातळीवरचा विषय, परंतु आपण पाठीमागच्या काळातलं आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, जिथे कुठे दुर्दैवाने आपत्ती घटना घडलेल्या असतील तर त्या घटनांमध्ये स्वतःला झोकून घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी कार्य संपन्न केलेलं आहे. त्यांचा अनुभव पण त्या ठिकाणी आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा शासनाला होईल आणि एक शिवसेनेचा नेता, शिवसैनिक म्हणून यापूर्वी त्याने राज्यात पण आणि राज्याच्या बाहेर पण अशा पद्धतीने एक सामाजिक दायित्व म्हणून कार्य त्यांनी संपन्न केलेलं आहे.
म्हणजे दादा पालकमंत्री म्हणून यापुढे
मी तुम्हाला बघा, हा विषय माझी आपल्याला पण विनंती आहे की हा येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी साहजिक आहे, या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून मी एकटाच नाही, सगळे लोकप्रतिनिधी एवढा जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल, जास्तीत जास्त विकास कामं आपल्याला पदरात कसे पाडून घेता येतील असा प्रयत्न करत असतात, प्रत्येकजण करतात. एवढा जास्त निधी मिळेल तेवढं जिल्ह्याचा जास्त विकास होईल. आता कुंभमेळ्याच्याही माध्यमातून काही कामं <clears throat> कायमस्वरूपी विकासाची संपन्न होतात.
दादा पालकमंत्री.
मागच्या वर्षी जो काही कारण आहे,
नाही, आजच्या बैठकीमध्ये परत त्याच्यामध्ये काही निधी वाढवून देण्याचं पण सुतोवाच माननीय वित्तमंत्री महोदयांनी केलेले आहे.
एकूण किती निधी किती वाढ?
किती निधी वाढवून दिला जावा?
आकडेवारी तर मला निश्चित आता बोलता येणार नाही, परंतु त्या कपातीमध्ये ते वाढ करून देणार आहे.
मागच्या आर्थिक नाराजी व्यक्त केली.
जिथपर्यंत आपल्या नाशिक जिल्ह्याचा विषय आहे तर येणाऱ्या 15 दिवसामध्ये यापूर्वी बऱ्यापैकी कामं जी पूर्ण झालेली आहेत तर त्यांचा खर्च त्या ठिकाणी होईल आणि नाशिक जिल्ह्याचा निधी लॅप्स होणार नाही याची काळजी सर्व प्रशासन घेत आहे.
वरून थोडा हशा पिकला.
तुम्हाला काय माहिती? अरे असं काही विषय
अजित दादांनी पालकमंत्री गिरीश महाजनांनी तर काय नेमकं त्याच्यावरून तुम्ही म्हणालात की मला ऐकू, तर काय झालं नेमकं असं?
नाही, असा काही विषय नाही. असा काही विषय नाही.
भाजपच्या आमदारांची अनुपस्थिती होती, मात्र राष्ट्र.